नमस्कार, मी डॉक्टर युवराज शंकर मोटे, भूगोल व पर्यावरण अभ्यासक, कोल्हापूर. मानव आणि वन्य प्राणी संघर्ष हा दिवसेंदिवस वाढत चाललेला आपल्याला दिसून येतो. काल कोल्हापूर शहरामध्ये बिबट्याचा वावर दिसला आणि सगळीकडे चर्चा चालली, का बिबट्या कोल्हापूर शहरामध्ये आला? खरं तर कोल्हापूर जिल्ह्याची एकंदरीत भौगोलिक पार्श्वभूमी पाहता, कोल्हापूर शहराची भौगोलिक पार्श्वभूमी पाहता, जवळच असणारी पंचगंगा नदी, त्याचबरोबर जवळच असणारा पन्हाळा ज्योतिबा हा परिसर हा नैसर्गिक साधन संपत्तीने समृद्ध आहे आणि याच परिसरामध्ये वन्य प्राण्यांचा सुद्धा अधिवास असलेला आपल्याला पाहायला मिळतो. खरं तर मानवाने विकासाच्या नावाखाली वन्य प्राण्यांचा जिथं अधिवास आहे त्या ठिकाणी आपला अधिवास वाढवलेला आपल्याला पाहायला मिळतो, त्या ठिकाणी घरं बांधलेली आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे वन्य प्राण्याच्या अधिवासामध्ये कुठेतरी ऱ्हास होत चाललेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे वन्य प्राण्याचा अधिवास हा टिकवणं हे आपली गरज असलेली आपल्याला पाहायला मिळते. निसर्गामध्ये प्रत्येकाला राहण्याचा समान अधिकार आहे, त्यामुळं जेवढा अधिकार मानवाला निसर्गात आहे तेवढाच अधिकार वन्य प्राण्यांनाही असलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यांचा अधिवास नष्ट होता कामा नये. त्यामुळे आपण खबरदारी घेतली पाहिजे की नैसर्गिक वन्य प्राण्याचा अधिवास कशा पद्धतीनं संवर्धित होईल. त्याचबरोबर ज्या ठिकाणी नैसर्गिक वन्य प्राण्याला संरक्षित असा प्रदेश आहे तो खरंच संरक्षित ठेवला आहे का, हाही प्रश्न सध्या पुढे आलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे आपण स्वतः खबरदारी घेणं गरजेचं आहे की तो अधिवास म्हणजे शासकीय धोरण असेल, त्याचबरोबर स्थानिक लोक असतील, त्याचबरोबर आपल्या परिसरातील पर्यावरण संघटनेमध्ये काम करणारे लोक आहेत, यांनी जास्तीत जास्त जनजागृती करणं खूप गरजेचं आहे. वन्य प्राण्याचा अधिवास व्यवस्थित कशा पद्धतीने राहील, अशा पद्धतीने राहिला तर नक्कीच आपण पर्यावरणाचं रक्षण चांगल्या पद्धतीने करू.